या आहे ना तिसरीला होत्या तेव्हापासून kirtan करतात. म्हणजे पहा आपण कधी काय शिकतो, ह्या जन्मल्यापासूनच kirtan शिकताय असं समजा, आणि तिसरीला असल्यापासून kirtan करतायत म्हणजे मग यांची जी ज्ञान आकलन क्षमता आहे ती कितीपट वाढली असेल बघा. आता पहा गायत्री दिदी भेटलेल्या आहेत मला, त्यांच्या यूट्यूबवर kirtan असतात आणि त्या पण आलेल्या आहेत इथे वडाची पूजा करायला. तर आता मी त्यांना पण विचारते की तुमच्या मिस्टरविषयी तुम्हाला काय सांगायचं हे आम्हाला सांगा.
सर्वात प्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार गायत्री दिदी रामनाथ महाराज ghodake चव्हाण. तर आज माझी पहिली वटपौर्णिमा आहे आणि या वटपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांना, सर्व महिलांना मी खरं तर वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि मी माझ्या मिस्टरांबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा स्वभाव अतिशय प्रेमळ आणि मला खरं तर आत्तापर्यंत आज सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ही सांगण्यासारखी आहे की आज माझी पहिली वटपौर्णिमा आणि आज आमच्या लग्नाला बरोबर 1 महिना पूर्ण झालेला आहे.
अरे वा, खूप छान.
तर 1 महिन्यापूर्वी 10 तारखेला आमचं लग्न झालं आणि त्यांचा स्वभाव इतका प्रेमळ आहे. आणि मगाशी एका काकूंनी सांगितलं की त्या आज स्वयंपाक करत असताना त्यांच्या मिस्टरांनी त्यांना भांडे घासण्यासाठी मदत केली. खरं तर नवरा कसा असावा की प्रत्येक सुखादुःखामध्ये बायकोची त्यांनी साथ दिली पाहिजे. आणि प्रत्येक बऱ्याच नवऱ्यांना असं वाटतं की बायकोला मदत करणं म्हणजे त्यांचा नवरेपणा कधी कुठेतरी कमी झाल्यासारखा बऱ्याच नवऱ्यांना वाटतो. पण माझ्या मिस्टरांचं तसं नाही आहे. जर मला कधी कोणत्या गोष्टीची जास्त कामाचा लोड पडला तर ते मला मदत करतात आणि त्या गोष्टीमध्ये त्यांना कमीपणा वाटत नाही. खरं ही त्यांची सगळ्यात खास गोष्ट आहे आणि ती मला खूप आवडते. आणि जीव लावतात आणि खूप प्रेमळ आहेत. फक्त कधी कधी थोडासा राग येतो,
ते सगळ्यांनाच येतो, ते कॉमन प्रॉब्लेम, त्याच्याशिवाय मजा नाही.
तो सगळ्यांनाच येतो. हा, त्याशिवाय मजा पण येत नाही. पण असं म्हणतात की प्रत्येक मुलीला आपल्या नवऱ्यामध्ये आपले जर वडील दिसले तर तो परफेक्ट पार्टनर तिच्यासाठी असतो. तर मला माझ्या नवऱ्यामध्ये माझे वडील दिसतात. ही माझी आई आहे आणि माझ्या मिस्टरांचा स्वभाव सुद्धा माझ्या वडिलांसारखा आहे.
नमस्कार. हे पहा, अरे वा,
तर खरंच खूप माझे वडील मला माझ्या मिस्टरांमध्ये दिसतात.
खरंच खूप छान आहे. ह्यांनी पण आपल्या भाषेत ना नवऱ्याचं खूप कौतुक केलं आणि प्रत्येक लेडीजचं असंच म्हणणं असतं, कारण जन्मजात जे बापाचं प्रेम पाहिलेलं असतं मुलीने ना, ते जर नवऱ्याकडनं प्रेम भेटलं तर मग आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी राहत नाही. कारण मुलींनी पाहिलेलं असतं की आपले वडील आपली किती काळजी घेतात, जगात सगळ्यात जास्त वडील आपली काळजी घेतात आणि तेवढी काळजी घेणारा जर नवरा आपल्याला भेटला, सासर आपल्याला भेटलं, तर आपल्याला असं वाटतं की आपण म्हणजे स्वर्गाहूनही सुंदर आपल्याला घर, ते घर आपला मनातून आपलं झालेलं असतं ते घर, आणि तेच घर आपलं हक्काचं असतं. तर आम्हाला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि खरंच रिअली म्हणजे मी परफेक्ट टाईमवर आपल्याला भेटले, आपण भेटलोत. आणि मी पण आता तुमचे kirtan पाहणार सगळे. मला आवडतात, मी kirtan पाहते बरं का. ॲक्च्युली सगळ्या कीर्तनांच्या कार्यक्रमामध्ये मी जाते, मला खूप आवडतं kirtan पाहायला, kirtan भजन पाहायला मला आवडतात. आणि आता ह्यांचे सगळे डिटेल्स kirtan मी पाहणार आहे, तुम्ही पण पहा, मी चॅनलवर मेन्शन करेल आणि यांचं नाव तर आलेलंच आहे चॅनलला.